आपले जे काही फॅक्टर्स आहेत, बायको आणि नवऱ्याच्या पलीकडे जाऊन असे फॅक्टर्स असतात, मग त्यामध्ये फॅमिली आली किंवा इतर सगळे फॅक्टर आहेत, त्याच्यापैकी सोशल मीडिया हा एक मेजर असा फॅक्टर झाला आहे की त्या सोशल मीडियाकडे आपण जेव्हा जेव्हा पाहतो, त्या रील्स पाहतो, ते व्हिडिओज पाहतो, आपली एक आयडियल रिलेशनशिपबाबत अवाजवी अपेक्षा आपल्या मनामध्ये बनतात आणि त्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या की मग कुठेतरी खटके उडायला लागतात आणि कुठेतरी नातं अगदी घटस्फोटापर्यंत पोहोचू शकतं. हे सुद्धा कुठेतरी सध्या वाढताना तुम्हाला दिसतंय का? त्याबद्दल तुम्ही काय?
अतिशय, अतिशय. तू तर तरी खूप सोज्वळ शब्द वापरलास आयडियल म्हणून.
हं. हं.
लोकं त्याला परफेक्ट रिलेशनशिपमध्ये जातात आणि perfection is actually outdated.
हं. बरोबर.
It's outdated. तुम्ही तुमचे स्वतः, कारण माणूस आहात म्हणजे तुम्ही चूक करणारच आहात. पण त्या चुकीला अव्हॉइड करण्याकरता इतक्या ताणाखाली तुम्ही परफेक्ट व्हायच्या नादामध्ये तुम्ही इतकं कंडिशनिंग स्वतःचं करताय की त्यामुळे तुम्ही अवाजवी अपेक्षा वाढवून ठेवताय स्वतःच्याही आणि समोरच्यालाही ते टॉक्सिक होत आहे.
हं. हं.